अरण्यकांडी बंगल्याचे गूढ. भाग 1. शांततेतील भयावहता. पुण्यापासून सुमारे 100 किलोमीटर दूर सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेल्या माळशिरस नावाच्या एका लहान गावात एक जुनाट आणि अत्यंत जीर्ण झालेला, पण तरीही दिमाखदार वाटणारा बंगला उभा होता. त्याचे नाव होते अरण्यकांडी. तो बंगला तसा शहरापासून खूप दूर होता, चोहोबाजूंनी घनदाट झाडीने वेढलेला. गेली 25 वर्षे तो ओस पडलेला होता. गावात कुणीही त्या वाटेला जात नसे. सूर्यास्त झाल्यावर त्या बंगल्याकडे बघण्याचीही कुणाची हिंमत होत नसे, कारण त्या बंगल्याबद्दल गावात अनेक भयप्रद आणि गूढ कहाण्या प्रचलित होत्या. कुणी म्हणायचं की तिथे गेल्या 25 वर्षांपूर्वी आत्महत्या केलेल्या श्रीमंत देशपांडेंच्या कुटुंबाचे आत्मे भटकतात, तर कुणी म्हणायचं की तिथे एक क्रूर अज्ञात शक्तीचा वास आहे. Amol आणि त्याचे दोन मित्र विशाल आणि प्रणव हे तिघेही मुंबईतील प्रसिद्ध Paranormal इन्व्हेस्टिगेटर्स, अलौकिक घटनांचे शोधक होते. त्यांना रहस्य, गूढ आणि अंधाऱ्या जागांची आवड होती. अमोलने अरण्यकांडी बंगल्याबद्दल ऐकलं होतं आणि त्याला वाटलं की हे त्याच्या करिअरमधील सर्वात मोठे आव्हान ठरू शकते. एका अमावस्येच्या रात्री ते तिघेही आवश्यक उपकरणे घेऊन, EMF metres, thermal कॅमेरे, ऑडिओ रेकॉर्डर्स, अरण्यकांडी बंगल्याकडे निघाले. भाग 2. गूढ रात्रीचा आरंभ. बंगल्याचा परिसर शांत आणि थंड होता. प्रवेशद्वाराजवळची लोखंडी फाटका जीर्ण होऊन गंजली होती. ती उघडताच कर्रर्र असा भयानक आवाज झाला, ज्याने शांततेत एक भयान कंपन निर्माण केलं. ते तिघे बंगल्याच्या आत शिरले. आत सगळीकडे धूळ आणि जाळ्या पसरलेल्या होत्या. हवेत एक विचित्र, मंद, कुबट वास होता. त्यांनी त्यांची उपकरणे चालू केली आणि कामाला लागले. अमोलने आवाज रेकॉर्ड करण्यासाठी एक रेकॉर्डर मध्यभागी ठेवला, तर विशाल आणि प्रणव वेगवेगळ्या खोल्यांमध्ये EMF, electromagnetic field तपासू लागले. बंगल्याच्या पहिल्या मजल्यावर विशाल एका खोलीत होता. अचानक त्याच्या हातात असलेल्या EMF मीटरची सुई शून्यातून एकदम लाल रंगावर गेली. हे असामान्य होतं, कारण तिथे विद्युत प्रवाहाचा कोणताही स्रोत नव्हता. "Amol, इकडे ये. EMF एकदम वाढलंय," विशालने दबक्या आवाजात सांगितले. Amol धावत तिथे पोहोचला. तेवढ्यात त्या शांत खोलीत एक लहान मुलीच्या रडण्याचा अस्पष्ट आवाज ऐकू आला. तो इतका हळू होता की तो भास आहे की सत्य हे कळत नव्हतं. "तुम्हाला ऐकू आलं?" प्रणवने भीतीने विचारले. "रेकॉर्डरमध्ये आलं असेल," अमोलने थरथरत्या हातांनी रेकॉर्डर तपासला. पण दुसऱ्याच क्षणी त्या खोलीतील जुना लाकडी झोपाळा आपोआप हलू लागला. तो नुसता हलला नाही, तर त्याचा चर्रचर्र असा आवाज वाढत गेला. त्या तिघांच्याही अंगावर शहारे आले. त्यांनी लागलीच त्या क्षणाचा एक फोटो काढला. भाग 3. आत्म्याचा संदेश. त्या रात्री अनेक Paranormal घटना घडल्या. दुसऱ्या मजल्यावर जिथे देशपांडे कुटुंबातील तिघांनी आत्महत्या केल्याचं बोललं जायचं, तिथे अमोलला थर्मल कॅमेऱ्यात एका स्त्री आकृतीची अस्पष्ट छाया दिसली, जी सामान्य मानवी तापमानापेक्षा खूप थंड होती. विशाल एका जुन्या पुस्तकाच्या कपाटाजवळ उभा होता. तिथे त्याला काहीतरी कोणाचे तरी बोलणे कुजबुजल्यासारखे वाटले. त्याने लागलीच स्पिरिट बॉक्स, आत्म्यांशी संवाद साधण्याचे उपकरण चालू केले. स्पष्ट नाही, पण तुटक तुटक असे शब्द ऐकू आले. "माझा खून.
तिघेही स्तब्ध झाले. गावात तर आत्महत्या केल्याची कथा होती. याचा अर्थ काहीतरी वेगळेच घडले होते. देशपांडे कुटुंबाने आत्महत्या केली नव्हती, त्यांची हत्या झाली होती. Amol उद्गारला. तो विचार करत असतानाच बंगल्यातील सर्व दरवाजे एकदम वेगाने आपोआप बंद झाले आणि त्याला लागून असलेल्या एका काचेच्या खिडकीवर कुठून तरी एका लहान मुलाच्या हाताच्या रक्ताळलेल्या पंजाचा ठसा उमटला. तो ठसा पाहताच ते तिघेही हादरले. अमोलला जाणवलं की आता ते फक्त शोधक नसून एका क्रूर आत्म्याच्या जाळ्यात अडकले आहेत. भाग 4. सत्य आणि मुक्ती. अमोलला कळून चुकलं की त्या आत्म्यांना मुक्ती हवी होती आणि त्या घटनेमागील सत्य जगासमोर आणायचं होतं. त्याने त्वरित रेकॉर्डर चालू केला आणि मोठ्याने विचारले, तुमची हत्या कोणी केली? मला संकेत द्या. थोड्या वेळाने जिथे तो रक्ताळलेला पंजाचा ठसा होता, त्याच खिडकीच्या खाली जमिनीवर जुने शाईचे एक पेन आणि एक जीर्ण कागद आपोआप येऊन पडला. त्या कागदावर विचित्र आणि थरथरत्या अक्षरात एकच नाव लिहिले होते, मामासाहेब. मामासाहेब म्हणजे श्री देशपांडेंचे सख्खे लहान बंधू, जे त्यांचे सर्व व्यवहार पाहत होते. गावातील माहितीनुसार देशपांडेंच्या आत्महत्येनंतर त्यांची सर्व मालमत्ता मामासाहेबांच्या ताब्यात आली होती. सत्य मालमत्तेच्या लोभापायी मामासाहेबांनी गुप्तपणे देशपांडे कुटुंबियांना विष देऊन मारले आणि आत्महत्या म्हणून ती केस दाबून टाकली होती. सत्य समोर आल्यावर बंगल्यातील वातावरण एकदम शांत झाले. ती थंडगार हवा आणि कुबट वास नाहीसा झाला. EMF मीटरची सुई शून्यावर आली आणि मुलाच्या रडण्याचा आवाज कायमचा थांबला. Amol, विशाल आणि प्रणव यांना कळून चुकले की त्यांना जे काम करायचे होते ते पूर्ण झाले होते. देशपांडे कुटुंबाच्या आत्म्यांना आता मुक्ती मिळाली होती. उत्तरकथा. मुंबईला परतल्यावर अमोलने पोलिसांना सर्व पुरावे, रेकॉर्डिंग, थर्मल फोटो आणि मामासाहेब नावाचा कागद सादर केले. काही दिवसांच्या चौकशीनंतर मामासाहेबांना अटक झाली आणि त्यांनी आपला गुन्हा कबूल केला. आज अरण्यकांडी बंगला अजूनही तिथे उभा आहे, पण आता तो शांत आहे. गावातील लोक म्हणतात की आता तिथे शांततेचा वास येतो, भयाचा नाही. Amol, विशाल आणि प्रणव यांना या केसमुळे खूप प्रसिद्धी मिळाली, पण त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे तीन निष्पाप आत्म्यांना त्यांनी दिलेल्या न्यायाची आणि मुक्तीची भावना. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.